चला बनवूया मस्त झटपट अशी कुकरमध्ये पटकन होणारी मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी. तर त्यासाठी कुकरमध्ये घेतलेलं आहे थोडंसं तेल, त्याच्यामध्ये घालायचं जिरं मोहरी, जिरे मोहरी चांगली फुलू द्यायचं. मग घालायचं आहे बारीक कट केलेला कांदा. एक मोठा कांदा मी घेतलेला आहे, कारण की जेवढा जास्त कांदा घालेल तेवढी भाजी छान लागते. तर कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. आता कांदा चांगला परतून झाला की त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण आणि एक दोन तीन दोन चार कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. तर लसूण चांगला परतून घ्यायचा आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे तो घालायचा. टोमॅटोसुद्धा चांगला परतून घेऊया. टोमॅटो चांगला परतला की त्याच्यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ, एक पाव चमचा हळद घालायची आहे. एक चमचा मी आपली चटणी असते ती चटणी घातलेली आहे एक चमचाभर, आणि एक चमचा रेड चिली पावडर घातलेली आहे, कलरसाठी घातलेली आहे. आणि एक अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. बघू शकता छान तेल सुटलेलं आहे आणि मटकी बघा तुम्ही किती छान त्याला मोड आलेले आहे. तर मटकी घालून घ्यायची. मटकी चांगली मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. मटकी चांगली परतली की घालायचं आहे पाणी. जेवढा तुम्हाला रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही पाणी घालायचं याच्यामध्ये. शेंगदाण्याचं कूट घालायचं एक चमचा आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. मिक्स करून घ्यायचं सगळं आणि झाकण लावून फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. जास्त म्हणजे मटकीला वेळ लागत नाही, पटकन शिजते, त्याच्यामुळे एकच शिट्टी करून घ्यायची आहे. जास्त तुम्ही जर शिट्ट्या केल्या तर म्हणजे मटकी पूर्ण विरघळून जाऊ शकते. तर बघू शकता कुकर थंड झालेला आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. रेडी आहे आपली मस्त मटकीची रस्सा भाजी आणि झटपट होते, चवीला एक नंबर लागते. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आणखी एका अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.